धरण उशाला आणि कोरड घशाला अशी शेवगाव शहराची स्वातंत्र्योत्तर काळापासूनची परिस्थिती. सहनशीलता पाहावी तर शेवगावकरांची. पाणी म्हणजे जीवन. जीवनातील मुख्य गरजेपासूनच लोकप्रतिनिधींनी तालुका आणि शहरातील जनतेला वंचित ठेवलं आहे. शहरातील जनतेच्या सहनशीलतेचा अंत पाहिला, परंतु सहनशीलता संपलेले शेवगावकर संघटित होऊन जनशक्ती विकास आघाडीकडं आशेचा किरण म्हणून पाहू लागले.
सौ हर्षदा काकडे आणि ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे हा प्रश्न सोडवू शकतात असा विश्वास जनतेला होता. काकडे कुटुंबानं शहरवासियांच्या हाकेला साथ देऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचं ठरवलं. शेवगाव शहरातील नागरिक पाणी टंचाईला तोंड देत असून 12 ते 15 दिवसातून एकदा पाणी पुरवठा होत आहे, तोही गाळ आणि मैला मिश्रित.
या भागात पाणी सुटलेलं आहे. हा पाणी टॉयलेट सारखा वास येतो आहे. असं पाणी सुटतंय आम्हाला.
मुलं बाळा आजारी पडू राहिले. आम्ही कवर पाणी पित आहे. 4-5 वर्ष, 5 वर्ष झाले ते पाणी घाण येतं आम्हाला.
त्यामुळं संबंधित प्रशासनानं पाण्याचा प्रश्न तात्काळ सोडवावा यासाठी गुरुवार दिनांक 30 मे 2024 रोजी शेवगाव शहरात पूर्ण दाबानं पाणीपुरवठा करणं आणि 87 कोटी 20 लाख रुपये मंजुरीची नवीन पाणीपुरवठा योजना तात्काळ सुरू करणं, शेवगाव शहराच्या अंतर्गत रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था आणि विद्युतीकरण करणं या मागण्यांसाठी सहकुटुंब आणि भोजन व्यवस्थेसह शेवगाव नगरपरिषद कार्यालयासमोर शेवगाव नागरिक कृती समितीच्या प्रमुख सौ हर्षदा काकडे आणि ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांच्या नेतृत्वाखाली मुक्काम ठोको आंदोलन महिला आणि पुरुष हजारोंच्या संख्येनं उभे राहिले. कृती समितीच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करून शासनाला जागं करण्याचं काम ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी केलं.
यापूर्वी आम्ही म्हटलं पाणी सोडा, की आपण म्हणायचं धरणात पाणी नाही. धरणातलं पाणी कमी झालं, दुष्काळ पडायला लागला. मग असं अचानक काय घडलं की कालपासून परवापासून दीड दीड तास प्रत्येक गल्लीला पाणी सुटले. अहो, आमची मागणी एवढीच आहे की तुम्ही दीड तास नका सोडू, अर्धाच तास सोडा, पण रोज पाणी सोडलं पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे.
2 आठवड्यातून पाणी पाणी दिसतंय, पाणी मिळू शकत नाही. अख्खा महाराष्ट्र आमच्या 48 तालुके कव्हर होत आहेत, सगळं कव्हर होत आहे, पण आम्हाला पाणी मिळू शकत नाही. असा का गुन्हा केला का नाही? हा जर तुम्ही जर याचे प्रोसिजर, लिगल प्रोसिजर काढून या कॉन्ट्रॅक्टरचं कॉन्ट्रॅक्ट तत्काळ रद्द करून की बाबा रे, 1-2 महिने वाट पाहतो तुझी, मी तुझं कॉन्ट्रॅक्ट रद्द करतो. जून महिन्यात दिलेली वर्क ऑर्डर आहे 7/6ला, आज ऑगस्ट महिना चालला, 2 महिने तुला संधी दिली, तुझा कॉन्ट्रॅक्ट रद्द. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जर तुम्ही दुसरी सेकंड बिडर नंबर 2चा तुम्ही याला दिली असती तर 100% आतापर्यंत अंतर्गत पाईपलाईन टाकून झाली असती.
सत्ताधाऱ्यांनी आंदोलन हाणून पाडण्याचं काम केलं, परंतु जनतेचा ठाम निर्धार आणि सौ हर्षदा काकडे, ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांच्या विश्वासाच्या बळावर हे आंदोलन झालं. सोशिक जनता एकत्र आली आणि आपली व्यथा आंदोलनाच्या माध्यमातून शासन दरबारी मांडली गेली.